तर राज्यभरामध्ये काल पावसानं जोरदार बॅटिंग केली आणि आज देखील काही ठिकाणी हवामान विभागाकडून अलर्ट जारी करण्यात आलाय. यामध्ये रायगड जिल्ह्याला हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे महाड, पोलादपूर, माणगाव, कर्जत या तालुक्यातील शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. नागरिकांना अतिमहत्त्वाचं कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नका असं आवाहन प्रशासनानं केलंय. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी प्रमोद पाटील यांच्याकडून. प्रमोद, रायगडमध्ये पावसाची काय खबरबात?
बघत असाल रात्रभर संततधार सुरू होती. आता थोडंसं पावसाने उसंत घेतलेली आहे. मात्र कालपासून ज्या पद्धतीने पाऊस पडलाय ते पाहता नद्यांच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. सर्वात मोठी नदी म्हटली तर सावित्री नदी हिने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. त्याचप्रमाणे कुंडलिका नदी हिने इशारा पातळी ओलांडलेली आहे. पाताळगंगा नदी नदी ही इशारा पातळीकडे आता वाटचाल करते. संततधार आता सुरू आहे. पाऊस थोडासा कमी आहे, उसंत घेतलेली आहे. त्यामुळे पुढे ज्या पद्धतीनं अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे महाड, त्याचप्रमाणे पोलादपूर, माणगाव या संपूर्ण कर्जत या सगळ्या तालुक्यांना शाळांच्या शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत.
जी जी
कोणताही अनुचित प्रकार घडू नये अशा प्रकारची खबरदारी जिल्हा प्रशासनानं घेतलेली आहे. कारण आपण बघत असाल दोन ते तीन दिवसापासून सलग पाऊस सुरू आहे आणि सलग पावसामुळे आजच्या दिवसामध्ये, आजचा हा दिवस आहे अत्यंत महत्त्वाचा दिवस, मुसळधार ते अतिमुसळधार अशा प्रकारचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
हम्म
जिल्हा प्रशासन असो, एनडीआरएफ टीम असो, महाडमध्ये आपण बघत असाल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतोय. दोन वर्षापूर्वी ज्या पद्धतीने पाऊस झाला होता ते पाहता आधीच खबरदारी जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे.
हम्म
आता मात्र उसंत आहे, पावसाची थोडीशी उसंत संततधार सुरू जरी असली तरी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस नाहीये. मात्र येणाऱ्या तीन ते चार तासामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे आणि त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हा प्रशासनाने शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत.
जी जी
त्याचप्रमाणे नागरिकांनाही आवाहन करण्यात आलेलं आहे की कोणतेही अत्यंत महत्त्वाच्या कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नका अशा प्रकारचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
बर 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 धन्यवाद प्रमोद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर काल झालेल्या मुसळधार पावसामुळे हवामान विभागाकडून पूर्व विदर्भातही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. चंद्रपूर आणि भंडाऱ्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळांना सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. तसंच नागपूर आणि गडचिरोलीला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. गडचिरोली आणि नागपूर जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्ट्या देण्यात आल्या आहेत. दरम्यान नागपूरमध्ये झालेल्या जोरदार पावसानं जून आणि जुलै महिन्याचा बॅकलॉग भरून काढलाय. दीड महिन्याची तूट दोन दिवसामध्ये भरून निघाल्यानं नागपूरकरांना मोठा दिलासा मिळालाय. तर विदर्भामध्ये अकरा जिल्ह्यांमध्ये वीस जुलैपर्यंत एकूण चारशे नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ही नोंद सरासरी पावसाच्या दहा टक्के जास्त असल्याचं कळतंय.
आपण आपले प्रतिनिधी उदय तिमांडे यांच्याकडे जाऊया. उदय, सध्या पूर्व विदर्भामध्ये पावसाची सद्यस्थिती काय आहे? प्रशासनानं कशा प्रकारे उपाययोजना केल्या आहेत?
खरं तर शनिवारी विदर्भात झालेल्या पावसामुळे जे आहे ते विदर्भातली जी पावसाची तूट होती ती तूट भरून निघालेली आहे.
जी
कारण जून महिना आणि जुलै महिन्याच्या अखेरीसपर्यंत जे आहे ते चांगला पाऊस होत नव्हता आणि त्यामुळं यंदाच्या पावसाळ्यामध्ये पाऊस येणार की नाही हा प्रश्न नागपूर सहित विदर्भातील जनतेला सतावत होता. मात्र शनिवारी ही चिंता जी आहे ती दूर झालेली आहे.
जी
विदर्भातले जे पण प्रकल्प आहेत, मग लहान मोठे धरण असेल किंवा पाण्याचे जे प्रकल्प असेल त्यातला जलस्तर जो आहे तो आता सामान्य स्थितीत आलेला आहे आणि जी तूट निर्माण झाली होती ती तूट आता भरून निघालेली आहे.
बर
आज प्रामुख्याने विदर्भाचा विचार केला तर भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याला जे आहे ते रेड अलर्ट दिलेला आहे, तर नागपूरला जे आहे ते ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. खरं तर शनिवार नंतर झालेल्या पावसानं उसंत घेतली होती. काल काही भागात जो आहे तो चांगला पाऊस झाला, मात्र आज संपूर्ण विदर्भातच ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे दुपारी जे आहे ते चांगल्या पावसाची शक्यता जी आहे ती व्यक्त केली जात आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांकडून शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जी आहे ती जाहीर केलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही आणि नागरिकांनी विशेष करून जे नदी नाल्याच्या काठी राहतात त्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे.
हम्म जी हम्म
कारण जर अतिवृष्टी झाली तर नदी नाले ओसंडून वाहू शकतात आणि त्याचा परिणाम जो आहे तो जनजीवनावर होऊ शकतो. कारण एकट्या नागपूरचा जर विचार केला तर शनिवारी नागपूरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे तिघांना आपला जीव गमवावा लागलेला आहे.
हम्म
त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
जी बर, अपडेट घेत राहणार आहोत उदय. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर पुढे आपण.